ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर 5 जुलैच्या मोर्चाच्या आयोजनाबाबत टीका केली होती. त्यानंतर आता सदावर्ते यांना धमक्या मिळत आहेत. तसेच सदावर्ते यांच्या निवासस्थानाबाहेर काही कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला असल्याचेही समोर आले आहे. यावर बोलताना सदावर्ते यांनी माझी हत्या होऊ शकते असं विधान केलं आहे. तसेच हत्येसाठी जबाबदार असणाऱ्या नेत्यांचीही नावे सांगितली आहेत. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया आपल्या या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. गुणरत्न सदावर्ते यांनी याबाबत बोलताना म्हटलं की माझी हत्या करण्यापर्यंत मला धमक्या मिळाल्या आहेत. माझ्या लेकराबाळांना अर्वाच्य शिवीगाळ करण्यात येत आहे. याबाबत सन्माननीय पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त काळजी घेतील. परंतु मला हे सांगायचंय की जो गरजते हैं वो बरसते हैं ऐसा नहीं है. राज ठाकरे और उद्धव ठाकरे के विचार पानी कम चाय है भाई, इनके पास कोई जनाधार नहीं है भाई, ये तो साला गली की राजनीति चलाने वाले. सदावर्ते यांनी पुढे बोलताना राज ठाकरे यांना उत्तर द्यावं लागणार आहे, जिथे कुठे ते तांडव करणार आहेत. उद्धव ठाकरे यांना उत्तर द्यावं लागणार आहे, जे विजयोत्सवाच्या नावाखाली विद्यार्थ्यांची शैक्षणिक हत्या करणार आहेत. गरिबांची मुलं जे जिल्हा परिषदाच्या शाळेत शिकतात, नगर परिषदेच्या किंवा आश्रम शाळेत जातात, त्यांना मुलांना 7 क्रेडिट मिळतील आणि इंग्रजी शाळेत जाणाऱ्या श्रीमंत मुलांना 12 क्रेडिट मिळतील. ही तफावत कोण भरून काढणार आहे, असा सवाल उपस्थित केला आहे. सदावर्ते पुढे बोलताना म्हणाले की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची 3 भाषा शिकण्याचा निर्णय थांबण्याचा घाट जे उद्धव ठाकरेने अगोदर मान्यता दिली, परंतु आता ढोंग करत आहेत जोडीच्या राजकारणासाठी. खऱ्या अर्थाने गरीब मुलांची वाट लागणार आहे. हे नुकसान कोण भरून काढणार आहे? त्यामुळे मला म्हणायचंय की जे हे लोक आहेत ते नतद्रष्ट लोक आहेत. या लोकांमुळे मराठी शाळा बंद पडतील. मला धमकी दिली जात आहे. हे लोक माझी आणि माझ्या कुटुंबाची हत्या करतील, कानाखाली मारतील, या त्यासाठी बक्षीस ठेवलेलं आहे. यावर पोलिसांना IT विभागाने योग्य ती कारवाई करावी. माझी हत्या झाली तर राज ठाकरे आणि त्यांची पिलावळ उद्धव ठाकरे आणि वयोवृद्ध पुढारी शरद पवार हे जबाबदार असतील, असं सदावर्ते यांनी म्हटलं आहे.